नमस्कार मित्रांनो, भूमिविषय या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज एक नवीनच माहिती मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, काही जणांना एखाद्या व्यक्तीचं किंवा आपल्या घरातल्या व्यक्तीचं नाव माहीत असतं, परंतु त्यांचं सर्वे नंबर माहीत नसतो आणि त्यांचा सर्वे नंबर माहीत नसताना आपल्याला काही कामानिमित्त सातबारा हवा असतो, परंतु सर्वे नंबर माहीत नसल्यामुळे आपण सातबारा काढू शकत नाही मित्रांनो. परंतु तर मित्रांनो, मी सांगणार आहे की सर्वे नंबर माहीत नसताना आपला सातबारा काढता येतो. मित्रांनो, आपले खूप अडचण असते एक एक वेळेस की आपल्या पंजोबाची आजोबाची जमीन असते कुणीतरी गावामध्ये आणि त्याचा सर्वे नंबर आपल्याला माहीत नसतो. तर सर्वे नंबर माहीत नसताना त्यांचा सातबारा हा आपल्याला कसा काढता येतो हेच मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यापूर्वी मित्रांनो, मी सांगणार आहे की जर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ, GR शासन निर्णय हे माझ्या व्हिडिओद्वारे आपल्या सर्वप्रथम पाहता येतील मित्रांनो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. याच्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला मित्रांनो सातबारा ऑनलाईन असं टाईप करून घ्यायचं आहे. यानंतर सर्च करायचं आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी जे पहिल्या क्रमांकावर वेबसाईट आलेली आहे या ठिकाणी bhulekh.mahabhumi.gov.in याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी विभाग निवडा जे ऑप्शन आलेलं आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपला जो विभाग आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर जे जिओ दिसत आहे मित्रांनो, गो या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी औरंगाबाद विभाग या ठिकाणी मित्रांनो हा विभाग ओपन झालेला आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, तीन ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहेत, सातबारा, आठ उतारा आणि मालमत्ता पत्रक. तर यापैकी मित्रांनो आपल्याला जे पहिल्या क्रमांकावर सातबारा हे जे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला, ज्या जिल्ह्यातील सातबारा आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला त्या जिल्ह्यातील तालुका हा निवडून घ्यायचा आहे.
जो आपला तालुका असेल, ज्या तालुक्यातील आपला सर्व सातबारा काढायचा आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गाव निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि गाव निवडल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर जे शोध दिसत आहे या ठिकाणी, याच्यासमोर मित्रांनो आपल्याला सर्वे नंबर दिसत आहे. तर मित्रांनो आपल्याला ज्या व्यक्तीचा सातबारा पाहायचा आहे त्याचा सर्वे नंबरच आपल्याला माहीत नसेल तर यापैकी जो मित्रांनो शेवटचा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, शेवटचं जे मित्रांनो आपल्याला ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी संपूर्ण नाव, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. संपूर्ण नावावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर येथे गावातील एकूण नावे 872 जे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो या ठिकाणी, याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. हे पहा मित्रांनो या ठिकाणी त्या गावातील टोटल असे सेक्शनद्वारे आपल्यासमोर 1 ते 100, 101 ते 200, 200 ते 300, 300 ते 400 अशा पद्धतीनं सर्व व्यक्तीचे त्या गावातील नाव आपल्यासमोर ओपन होणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला खाली याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या त्या गावातील पूर्ण नावं सर्व नंबर सहित दिसणार आहेत. हे पहा मित्रांनो या ठिकाणी त्या गावातील पूर्ण नावं ते आपल्यासमोर आलेले आहेत. तर मित्रांनो नावासमोर पूर्ण नाव आहे त्या व्यक्तीचं. हे पहा मित्रांनो नावासमोर सर्वे नंबर, गट नंबर हे दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा पाहू शकता मित्रांनो आपण प्रत्येक व्यक्तीच्या नावासमोर सर्वे नंबर, गट नंबर दिलेले आहेत मित्रांनो. तर याच सर्वे नंबर, गट नंबरच्या आधारे आपल्याला सातबारा पाहता येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण प्रत्येक व्यक्तीचे मित्रांनो 1 ते 100पर्यंत आपण आता नावं पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर अधिक नावं पाहायचे असतील पूर्ण गावातले आपल्याला 872 नावं पूर्ण आपल्यासमोर ओपन होणार आहेत मित्रांनो. 100 नावं पाहिल्यानंतर मित्रांनो खाली जे 100 ते 200 नावं दिसत आहेत या ठिकाणी खाली, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्यासमोर पूर्ण शेतकऱ्यांची त्या गावातील नावं आणि नावाच्या समोर सर्वे नंबर, गट नंबर हे ओपन येतील मित्रांनो. त्यांचा खाते क्रमांकसुद्धा आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर आपल्याला या पद्धतीनं सातबारा आणि 8 हे कोणत्याही व्यक्तीचं आपल्याला मित्रांनो काढता येतं, जेणेकरून आपल्याला मित्रांनो अडचण येणार नाही भविष्यामध्ये. कोणाच्याही कामाला पडणारी ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशीच नवीन नवीन माहिती मी देत जाईन मित्रांनो आपल्या व्हिडिओद्वारे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल या बटनाला क्लिक करा मित्रांनो. व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.